नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. नमो शेतकरी योजनेची प्रतीक्षा संपली आहे. ऑगस्ट महिन्याच्या या तारखेलाच पुढील हप्ता जमा होणार आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती घेऊयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भारतातील शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी केंद्र आणि राज्य सरकारने विविध योजना राबवल्या. या व्हिडिओमध्ये आपण या योजनांबद्दलची माहिती घेणार आहोत. केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि राज्य सरकारची नमो शेतकरी सन्मान निधी योजना या दोन्ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक मदत देऊन त्यांचे जीवनमान सुधारण्याचा प्रयत्न करतात. नमो शेतकरी सन्मान निधी योजना राज्य सरकारने सुरू केलेली ही योजना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर आधारित आहे. या योजनेचे प्रमुख वैशिष्ट्य पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या योजनेप्रमाणेच वितरित केली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असणे आवश्यक आहे. दोन्ही योजनांचा एकत्र लाभ. जे शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र आहेत त्यांनाच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ मिळतो. दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना एकूण वार्षिक बारा हजार रुपयांची मदत मिळते. शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेसाठी स्वतंत्र अर्ज करण्याची आवश्यकता नाही. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आपोआप या योजनेसाठी पात्र होतात. सध्याची परिस्थिती आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय आहेत ते बघूया. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता नुकताच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. मात्र नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा नवीन हप्ता अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. यापूर्वी अठ्ठावीस फेब्रुवारीला दोन्ही योजनांचे हप्ते एकाच वेळी जमा करण्यात आले होते. नियमानुसार दर चार महिन्यांनी हप्ते जमा व्हायला हवे होते, परंतु आता पाच महिने उलटूनही नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळालेला नाही. शेतकऱ्यांमध्ये या हप्त्याबद्दल उत्सुकता आणि चिंता वाढत आहे. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार नमो शेतकरी योजनेचा हा हप्ता राज्याच्या निवडणुका लागण्यापूर्वी जमा केला जाऊ शकतो. अंदाज आहे की ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हा हप्ता जमा होऊ शकतो. राज्य सरकार निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हा हप्ता जमा करू शकते असा अंदाज व्यक्त केला जात आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी. बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरणीसाठी कर्ज घेतले आहे किंवा इतरांकडून पैसे उधार घेतले आहेत. सध्या पेरणीनंतरच्या कामांसाठी जसे की आंतरमशागत, खते आणि कीटकनाशकांची फवारणी यासाठी पैशांची गरज आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकर मिळाल्यास शेतकऱ्यांना या खर्चाची मदत होईल. पंतप्रधान किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी सन्मान निधी या दोन्ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी महत्त्वाच्या आहेत.
मात्र नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यात झालेला विलंब शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण करत आहे. शेतीच्या हंगामानुसार वेळेवर मिळणारी मदत ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. सरकारने या योजनांच्या अंमलबजावणीत अधिक पारदर्शकता आणि नियमितता आणण्याची गरज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.